पुण्यात शरद पवार आणि ajitpawar गटाचे कार्यकर्ते भिडले, सहकारी मंत्री दिलीप वळसे पाटलांसमोर राडा. पुण्यामध्ये शरद पवार आणि ajitpawar गटाचे कार्यकर्ते एकमेकांना भिडल्याने एकच राडा झाला. सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्यासमोर हा सगळा राडा झालेला आहे. आंबेगाव तालुक्यातील भीमाशंकर साखर कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत तब्बल दोन तास गदारोळ सुरू झाला होता. कारखान्याच्या सर्वसाधारण सभेचं निमित्त असलं तरी आगामी विधानसभा निवडणुकीची झालर सुद्धा या सभेला होती. त्यामुळे दोन्हीकडील कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं दिसून आलं. पोलिसांनी तणाव वाढू न देता हस्तक्षेप केला आणि यानंतर कारखान्याची सभा सुरू झाली. ajitpawar गटाचे मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या विरोधात विधानसभा लढण्यास इच्छुक असणारे शरद पवार गटाचे देवदत्त निकम या दोघांचा राडा करणारे समर्थक होते. आम्हाला बसू दिलं नाही, मंचावर येऊ दिलं नाही, बैठकीत वळसे पाटलांनी स्वतःचा प्रचार केला, हे सगळं घडवून आणण्यासाठी ते गुंड घेऊन आल्याचा आरोप निकमांनी केला आणि या मुद्द्यावरून दिलीप वळसे पाटील आणि देवदत्त निकम यांचे कार्यकर्ते एकमेकांच्या अंगावर धावून गेले, खुर्च्या नाचवत हिनवत होते. यावेळी मंत्री वळसे पाटील यांनी शांततेचं आवाहन केलं, मात्र वेगवेगळ्या कारणांवरून राडा होतच राहिला. Bureau report, S B N Marathi.